भारत दौऱ्याच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत ओरिसामध्ये, किंवा त्याला ओडिसा असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा ओडिसा म्हटलं की एक जगप्रसिद्ध असं मंदिर आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे जगन्नाथजींचं. आणि जेव्हा त्यांची मोठी रथयात्रा निघते त्यावेळेस तो मोठा सगळा उत्सव असतो, व्यापारपेठ, बाजारपेठ लखलखाट असतं सगळीकडे. आणि अशा या यात्रेमध्ये एक पदार्थ हमखास केला जातो, तो म्हणजे खाजा. खाजा अतिशय स्वादिष्ट अशा पद्धतीचा लागतो, फक्त ते करण्यासाठी थोडेसे पेशन्स लागतात. महत्त्वाच्या टिप ट्रिक्स सगळ्या शेअर तर करणारच आहे. अगदी परफेक्ट असा तुमचा खाजा यावा यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण खाजासाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. इथे मी दोन कप चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. त्याचबरोबर दोन ते तीन मोठे चमचे तेल. आता दोन ते तीन म्हणण्याचं कारण म्हणजे आपल्याला हे तेल कितपत हवंय ते मी तुम्हाला दाखवते. आपल्याला जोपर्यंत याची अशी मूठ तयार होत नाही तोपर्यंत हे ताल-, तेल टाकायचंय. तर साधारण तीन चमचे आपल्याला हे तेल लागतं. संपूर्ण मैद्याला व्यवस्थित असं तेल चोळून घेतलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस मी अशा पद्धतीचा मुटका तयार करते तेव्हा अगदी सहज याचा मुटका तयार होतोय. तर इतपत आपण तेल याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं ते लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळत असताना याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, जो जास्त घट्टही नसेल आणि जास्त पातळसरही नसेल अशा पद्धतीचा. खाजा रेसिपीची जर सांगड आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थाशी घालायची झाली तर जर तुम्हाला बालुशाही अगदी परफेक्ट येत असेल, त्याचबरोबर आपण ज्याला, अ, पुड्याची करंजी म्हणतो ती जर तुम्हाला व्यवस्थित येत असेल तर खाजा करणं तुमच्यासाठी आपण कसं म्हणतो बाय हात का खेले. पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. याला अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा किंवा पाव चमचा तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित असं पुसून घेऊया आणि आपल्याला मळून घेतलेलं हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचे कमीत कमी वीस मिनिट. पीठ भिजतंय तोपर्यंत आता आपण याच्यासाठी लागणारा पाक तयार करणार आहोत. तर ज्या कपानं आपण मैदा घेतलेला आहे त्याच कपानं आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे मी दोन कप साखर घेतलेली आहे आणि दोन कप साखरेचा पाक करण्यासाठी आपल्याला अंदाजे एक कप पाणी ओतावं लागतं, म्हणजे साखर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी आपल्याला ओतायचं असतं. याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हा पाक कशा पद्धतीचा हवाय, ज्या पद्धतीचा पाक आपण जिलेबीसाठी गुलाबजामसाठी करतो तशा पद्धतीचा पाक आपल्याला खाजासाठी करावा लागतो. म्हणजे एक तार येण्याच्या अगोदरची कन्सिस्टन्सी जी की अशी चिकटसर असते ती.
साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि साखर वितळल्यानंतर आणखीन एखाद दोन मिनिट आपण याला ठेवणार आहोत. आता मी गॅसचा फ्लेम लो केलेला आहे. साखर वितळल्यानंतर दोन मिनिट झालेले आहेत आणि आता आपण आपला हा पाक चेक करूयात. तर इथं तुम्ही बघू शकता अशी याची तार येत नाहीये, पण असा हा चिकटसर झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये मी एक छोटासा लिंबाचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचा रस आपण याच्यामध्ये पिळून घेऊयात. आपल्याला रस कशासाठी पिळायचा आहे? लिंबाच्या रसामुळे जी प्रोसेस आहे ती आहे त्या स्टेपला स्टॉप होते, पुढे जात नाही. आपण ज्या वेळेस याच्यामध्ये गरम खाजा टाकू त्यावेळेस खाजाच्या उष्णतेने पाक पुढे जाऊ नये, त्याचबरोबर खाजा टाकायच्या अगोदर देखील आपल्याला हा पाक कोमट करून घ्यावा लागतो. तर त्यावेळेस सुद्धा हा पाक पुढे जाऊ नये याच्यासाठी प्रिकॉशन म्हणून आपल्याला अगोदरच त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. आपलं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. याला मी परत एकदा मऊ करून घेतेय आणि आता आपण याचे उंडे करून घेणार आहोत. तर इथे याचे मी पाच उंडे तयार करून घेत आहे. म्हणजेच आपल्याला पाच एकदम पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्यात. आता हा जो उंडा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि हा लाटत असताना थोडासा पिठीचा म्हणजेच मैद्याचा वापर करायचा आहे आणि एकदम पातळ होता येईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची, मोठी चपाती लाटून घ्यायची. इथे आपण इतपत ही जी चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे. म्हणजे जेवढी मोठी आपल्याला लाटता येईल तेवढी मोठी लाटायची, जेवढी पातळ आपल्याला लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. तर तुम्ही बघू शकता माझा हात दिसतोय ह्या चपातीतनं, इतपत ही मी पातळ लाटून घेतलेली आहे. सेम अशाच पद्धतीनं इतर उंड्यांच्या देखील चपात्या लाटून घेते. सगळ्या पाचही चपात्या लाटून झालेल्या आहेत. काउंटरवरती सगळ्यात खाली मी थोडासा मैदा आणि थोडासा कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे. एक चपाती याच्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि याला आपल्याला तूप लावून घ्यायचंय. पहिल्या चपातीला सगळीकडून व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लोअर. व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. दुसरी चपाती आहे ती देखील ठेवून घेणार आहोत आणि सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. म्हणजेच आता परत एकदा तूप लावायचं, परत कॉर्नफ्लोअर लावायचं.
पाची चपात्यांना तूप आणि कॉर्नफ्लोअर लावून झालेला आहे. आता आपल्याला याची एक गुंडाळी करायची आहे आणि ही गुंडाळी करत असताना आतमध्ये अजिबात हवा म्हणजेच एअर राहणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे टाईट असा याचा आपल्याला रोल करायचा आहे. इथपर्यंत आपण हा रोल करत आलेलो आहोत आणि सगळ्यात शेवटी हा एवढा जो भाग शिल्लक राहिलेला आहे त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय, जेणेकरून हे एकमेकांना चिटकून बसेल. आणि हा रोल हलक्या हाताने आपल्याला असा दाबून घ्यायचा आहे. आपण हा कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला कट करून घ्यायचंय. साधारण एवढ्या साईजमध्ये हे मी कट करून घेतेय. लाठी तयार झालेली आहे. ह्याला हलकं असं प्रेस करायचंय आणि हलकं असं लाटून घ्यायचंय, म्हणजे थोडासा आकार याचा मोठा होईल इथपर्यंत. तर अगदी एक दोन ते तीन वेळा हे लाटणं मी फिरवून घेतलेलं आहे. तर सेम अशाच पद्धतीनं ह्या ज्या सगळ्या लाट्या आहेत त्या मी लाटून घेते. एकदा बोटानं प्रेस करायचं आणि मग नंतर लाटण्यानं. सुरुवातीला जसं की मी तुम्हाला म्हटलं की जर तुम्हाला साठ्याची करंजी येत असेल, बालुशाही येत असेल तर हा खाजा तुम्ही इझिली करू शकता. तर तुम्ही पाहिलं असेलच, आता आपण जी स्टेप फॉलो केली खाजा करण्यासाठी सेम तशाच पद्धतीची काहीशी स्टेप आपल्याला पुड्याच्या करंजीसाठी करावी लागते. आणि आता याच्यानंतर बालुशाहीची स्टेप. बालुशाही तळण्यासाठी आपल्याला खूप पेशन्स असावे लागतात. तेलाचं टेम्परेचर कशा पद्धतीचं लागतं तर एकदम नॉर्मल गरम, एकदम हलकं असं गरम आपल्याला हे तेल लागतं. तशाच पद्धतीचं तेल आता आपल्याला या खाजासाठी सुद्धा लागणार आहे. एकदम नॉर्मल हे तेल गरम झालेलं आहे. इथं मी अगदी एक छोटीशी गोळी याच्यामध्ये टाकतीये. तर गोळी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता हलके असे त्याला बड-, बबल्स येत आहेत, बुडबुडे येत आहेत. तर आता अशा पद्धतीचं तेल झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हे तयार केलेले जे खाजे आहेत ते सोडून घेणार आहोत. एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच आपल्याला सोडून घ्यायचे. गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आणि आता याला वरती येईपर्यंत वाट बघायची. तोपर्यंत स्पॅच्युला, उलटणं, झाऱ्या काहीच लावायचं नाही. आपण टाकलेला खाजा अलगदपणे वरती आलेला आहे. तर आता याची बाजू मी पलटी करून घेते. आता पलटी केल्यानंतर सुद्धा याला छान असा आपण रंग येऊ द्यायचा आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा याला रंग आलेला आहे. खरपूस अशा रंगावरती हे मी तळून घेतलेलं आहे. आता हे मी बाहेर काढून घेते आणि ज्यावेळेस हे तळत आलते तर त्याच वेळेस मी काय केलं, पलीकडे पाक गरम होण्यासाठी ठेवलेला होता. हे अशा पद्धतीने थोडेसे उभे धरायचे, म्हणजे याच्या आतमध्ये जे काही तेल राहिलेलं असेल ते तेल पूर्णपणे निथळतं. एक दोन मिनिट आपण असंच हे निथळून घेऊयात आणि हे गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला या कोमट पाकामध्ये बुडवायचे. आता हे मी पाकामध्ये टाकून घेते आणि पाकामध्येही आपल्याला हे काही खूप जास्त वेळ ठेवायचे नाहीयेत. खालनं वरनं याला व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं, ज्या पद्धतीने आपण जिलेबी बुडवतो तशा पद्धतीनं अगदी थोड्याच वेळामध्ये हे काढून घ्यायचे. तर सेम अशाच पद्धतीनं आता इतर राहिलेले सगळे मी तळून घेते आणि पाकामध्ये बुडवून घेते. सर्व खाजा तळून पाकातनं काढून खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण जे मेजरमेंट घेतलेलं आहे तेवढ्यामध्ये एकूण बारा ते तेरा तयार होतात, अगदी खाण्यासाठी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे. एक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अगदी आतमध्ये पर्यंत हा पाक गेलेला आहे आणि प्रत्येक लेयर जी आहे ती व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. हा जो खाजा आहे तो वरच्या बाजूने कुरकुरीत लागतो आणि आतनं थोडासा सॉफ्ट अशा पद्धतीचा असतो.